नमस्कार मित्रांनो, premachi gosht ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे सागर हा रूममध्ये असतो, तर तिथे सई पण असते. तर सागर आता एकटाच बडबडत असतो, तर सई हे सर्व काही बघत असते. तर सईला आता खूप हसू येत असतं, परंतु सई ही आता तेवढ्यात आता इकडे सागरला आवाज देते, तर सागर वळून सईकडे बघतो. सागर बोलतो की प्लीज सई, कुणाला सांगू नका बरं का. तेवढ्यात आता तिथे मुक्ता येते. मुक्ता लगेच बोलते की बाळा, तू झोपली नाहीस का अजून, किती वेळ झालाय? तर आता इकडे मुक्ताईला सई लगेच बोलते की माझ्या रूममध्ये आज आदिदादा नाही ना झोपायला, त्याची सवय लागलेली आहे मला, आज तो नाही तर मी तुझ्याजवळ झोपू का? तर आता इकडे मुक्ता बोलते की अगं त्यात काय विचारायचं, मग ये झोपायला इथे चल आमच्याबरोबर, असं पण मुक्ता या सईला बोलते. तर सई लगेच आता बेडवरती येऊन बसते. सागर पण तिथेच असतो, मुक्ता पण तिथेच असते. त्यानंतर आता इकडे बेडवरती काही उशा नसतात. तर इकडे मुक्ता बोलते की इथे उशा होत्या, नेमकं कुठे गेल्या? तर इकडे सागर लगेच आपल्या मुक्ताकडे बघत राहतो. तर इकडे मुक्ता बोलते की अहो मी आत्ताच कवर धुतले होते आणि त्यांना घातलं होतं, कुठे गेल्या उशा मग नेमकं, असं पण इकडे मुक्ताही सागरला विचारते. त्यानंतर आता सई हळूच खुणावून मुक्ताईला सांगते की कॉटखाली उशा आहेत म्हणून. त्यावेळेस आता इकडे मुक्ता लईच हळूच बेड खालून ती उशी घेते आणि सागरला बोलते की इथे बेडखाली कुणी टाकले उशा, असं पण इकडे मुक्ताही सागरला विचारते. तर त्या उशाच्या कवरवर कॉफीचे डाग पडलेले असतात. मुक्ता विचारते की नेमकं हे कॉफीचे डाग कुणी पाडले? तर सागर बोलतो की काय गं सई, कुणी पाडले ते डाग? तर इकडे मुक्ता बोलते की माझी सई काही थोडीच कॉफी पिते, लगेच कळतं ना कॉफी कोण पितं आणि डाग कुणी पाडले ते, असं पण इकडे मुक्ता हे सागरला बोलते. तर सागरला काहीच आता उत्तर देता येत नसतं. त्यानंतर आता इकडे सई लगेच बोलते की पप्पा तुम्हाला आता पनिशमेंट. त्यावेळेस आता इकडे ही मुक्तासुद्धा हसत असते. तर इकडे आता सई रूममध्ये पळत असते, तर सागरसुद्धा या सईमागे पळत असतो. मुक्ता त्यांकडे बघून खूप हसत असते. तर आता दुसरीकडे तेवढ्यात सई खाली पडते. तर आता इकडे सागर लगेच या सईला पकडतो. तर आता मुक्ता लगेच बोलते की तुम्हाला काही कळतं का? अहो तुमची होईल मजाक, परंतु पोरीला जर लागलं तर काय करायचं, चांगली पडली ती माहीत आहे का? तर सई आपल्या आईला बोलते की मुक्ताई तू घाबरू नकोस, अगं मी ठीक आहे, तूच मला शिकवलं ना की पडलं तरी रडायचं नाही, मग तुझीच मी सर्व काही ऐकणारी मुलगी आहे ना, असं पण इकडे ही सई जेव्हा आपल्या मुक्ताईला बोलते तर मुक्ताई सईला घट्ट मिठी मारते. त्यानंतर आता सई ह्या आपल्या सागरला खूप काही उशा मारत असते आणि सागरसुद्धा सईला उशा मारत असतो. ही मुक्ता खूप खुश होऊन त्यांच्या दोघांचा खेळ बघत असते. इकडे मुक्तासुद्धा आता सागरला उशा मारण्यासाठी सुरू होते. इकडे सई व सागरचं तर उशा मारण्याचं काम सुरूच असतं. त्याचवेळेस आता तेवढ्यात आता सागर सईला घट्ट पकडतो, तर मुक्ता खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहते. तर सागर आता मुक्ताला पण आपल्याजवळ घेतो. तिघेही एकमेकांच्या मिठीत आलेली असतात. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आदित्य हा त्याच्या रूममध्ये झोपलेला असतो. आदित्यच्या हातामध्ये जे काही या आपल्या सईला गिफ्ट द्यायचं असतं ते गिफ्ट तसंच हातामध्ये असतं आणि त्याच वेळेस ही सावनी तिथे येते आणि सावनी लगेच आदित्यच्या हातातून ते गिफ्ट हिसकावून घेते आणि लगेच बोलते की छान कट केलंस. अरे मला एक म्हणायचं आधी, तुझं हे जे काही कार्ड आहे ना हे काही सईपर्यंत पोचणार नाही आहे, कारण त्या बर्थडे पार्टीला मी तुला जाऊनच देणार नाही, असं पण इकडे सावनी या आपल्या झोपलेल्या आदित्यसमोर बडबडत असते. आधी तू माझा एक हुकमाचा एक्का आहेस, तुझ्यामुळेच हा खेळ सर्व सुरू झालाय, समजतंस का तुला? आज मी सर्व काही गमावलं आहे, फक्त तूच माझ्याकडे आहेस, असे पण इकडे सावनी आपल्या मनाशी बडबडत असते. तर आदित्य झोपलेला असतो. कुणी जरी नाही आलं ना तरी ती मुक्ता नक्कीच येईल माझ्या पायावर नाक घासायला, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. ह्या कोळी फॅमिलीची दुखरी मला सर्व काही खिळी कळलेली आहे आणि तीच दुखरी नस मी दाबून धरणार आहे. त्यानंतर इकडे सई आपली बेडवरती झोपलेली असते. तर सागर लगेच बोलतो की अहो किती वेळ बघताय तिच्याकडे आणि तिला झोपू द्या ना. तर आता इकडे मुक्ता बोलते की मी किती वेळ बघू शकते हो अशा माझ्या सईकडे. ज्यावेळेस मी सईला पहिल्यांदा भेटले होते ना त्यावेळेस छोटंसं कुत्र्याचं पिल्लू घेऊन मी हिला भेटले होते सुरुवातीला, ते क्षण मला आठवतात, असं पण इकडे मुक्ता ही या सागरला सांगत असते. नंतर आता इकडे मुक्ता ही सागरला आत्तापर्यंत या सईच्या सर्व आठवणी सांगत असते आणि त्यानंतर सईच्या डोक्याची पप्पी घेते आणि बोलते की किती लागलं असेल मगाशी ती पडली ना, कशाला तुम्ही तिच्या मागे पळायचं, असं पण मुक्ता आता सागरला बोलते. तर सागर बोलतो की नाही काय नाही लागलं, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्यानंतर सागर विचारतो की तुम्ही मगाशी एवढं पॅनिक का झाल्या होत्या? तर मुक्ता बोलते की मला खूप भीती वाटते, काहीतरी होतंय का, कारण सर्व काही व्यवस्थित चालू आहे तरी पण मनामध्ये अजून भीती तशीच आहे, कारण ती सावनी खूप डेंजर आहे, ती तर आदित्यला पाठवणार नाही आपल्या या सईच्या बड्डेला. मी तर सईला वचन दिलेलं आहे माझ्या लेकीला, माझ्या लेकीचं मला वचन पूर्ण करायचं आहे, असं पण इकडे ही आपली मुक्ता सागरला सांगते. तर सागर बोलतो की सई माऊचा वाढदिवस आहे आणि तिचा आदिदादा जर उद्या तिच्यासोबत नसेल तर ती खूप अपसेट होणार आहे, हे पण मला माहीत आहे. पोरंसुद्धा एकमेकांना खूप मिस करत राहतील, असं पण सागर आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यात आता मुक्ता बोलते की प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, मी सईला शब्द दिलेला आहे की मी तिच्या आदिदादाला उद्या बड्डेला आणणार म्हणजे आणणार, तिचा वाढदिवस तिच्या आदिदादाशिवाय होणारच नाही आहे, हा बघा शब्द आहे माझा, बघा मी तुम्हाला पिकी प्रॉमिस देते, असे पण इकडे आपली ही मुक्ता या सागरला सांगते आणि सागरसुद्धा मुक्ताकडे बघत राहतो. आता सागरसुद्धा या मुक्ताला पिकी प्रॉमिस देतो. इकडे आता ही मुक्ता या सईकडेच बघत विचार करत असते. सागर झोपी गेलेला असतो. त्यानंतर मुक्ता आपल्या मनाशी बोलते की माझ्या आईबाबाने आत्तापर्यंत माझे जसे बर्थडे साजरे केले तसासुद्धा मी पण माझ्या सईचा बर्थडे साजरा करणार आहे. माझ्या आईने व बाबाने मला जे गिफ्ट दिले ते मी माझ्या सईला देणार आहे आणि तिला खुश करून टाकणार आहे, असं पण मुक्ता आपल्या मनाशी बोलते आणि सईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. आणि त्यानंतर आता इकडे ह्या मुक्ताचे लहानपणीचे वाढदिवस कशा प्रकारे सेलिब्रेट झालेले असतात हे सर्व क्षण आता मुक्ताला आठवत असतात आणि मुक्ता खूप खुश असते, विचार करू लागते. मुक्ता आता या सईला बोलते की खरोखर आता मी पण एक आई आहे, आता मी माझ्या सईचा वाढदिवस कसा साजरा करणार हे पण सर्व क्षण आता आपली ही मुक्ता मनाशी बघत असते, बोलत असते.
माझ्या आईबाबांनी जसं मला उडण्याचं बळ दिलं, माझ्यावर जे संस्कार केलेत तेच संस्कार मी माझ्या सईवर करणार आहे. सर्व मी सईला देणार आहे. त्यानंतर आता इकडे पुन्हा ही मुक्ता या सईला हॅपी बर्थडे असं बोलत तिची एक पुन्हा एक पप्पी घेते आणि लगेच पुन्हा आता झोपी जाणार असते. परंतु या मुक्ताच्या साडीचा पदर जो असतो तो सईच्या हातात असतो. आता ही मुक्ता थोडीशी उठू लागते तर आपला साडीचा पदर आपल्या सईच्या हातात आहे हे या मुक्ताईला समजतं. तर मुक्ताई आता सईकडेच बघत राहते आणि तो साडीचा पदर काही ही सई सोडायला तयार नसते. त्यानंतर मुक्ता ही पुन्हा सईजवळ येते आणि सईच्या हातातून हळूच तो साडीचा पदर घेऊ लागते, परंतु इकडे सई काही तो साडीचा पदर सोडायला तयार नसते. त्यानंतर आता इकडे मुक्ता ही चांगलीच या सईची मजा बघत असते. त्यावेळेस आता इकडे सागर उठतो आणि या आपल्या मुक्ताला गुड मॉर्निंग असं बोलतो. पुन्हा आता ही मुक्ता त्या सईच्या हातातील साडीचा पदर सोडण्यासाठी जाते, परंतु सई काही साडीचा पदर सोडायला तयार नसते. त्यानंतर आता इकडे सागरसुद्धा त्या सईच्या हातातील तो साडीचा पदर काढण्यासाठी खूप करत असतो, परंतु सई काही साडीचा पदर सोडायला तयार नसते. आता मुक्ता बोलते की मला रात्री काय लेक्चर देत होतात की सईला झोपू द्या शांत, आणि आता कशाला तिला डिस्टर्ब करता, तुम्ही एक काम करा, तुम्ही कपाटातून माझी एक साडी घेऊन या. तर सागर बोलतो की कशाला, तर मुक्ता बोलते की मी सांगते ना तुम्हाला आणा म्हणून, मग का आणत नाही, जा बरं. तर सागर लगेच उठून इकडे आता या मुक्ताच्या कपाटातून साडी घेऊन येतो. सागरने जी दिलेली साडी असते ती साडी थोडीशी कोपरा हातात घेते आणि तो सईच्या हातात हळूच देते आणि आपला साडीचा पदर काढून घेते. आणि हे सर्व बघून सागरला खूप आनंद होतो आणि मुक्तासुद्धा खूप खुश होते. सागर लगेच खूप खुश होऊन इकडे या मुक्ताकडे बघत राहतो. तर सागर विचारतो की हे तुम्ही काय केलं, तर मुक्ता बोलते की अहो प्रत्येक मुलाला वाटतं की त्याच्या आईने त्याच्याजवळ असावं, झोपल्यानंतर तर जास्तच वाटतं आणि मुठीमध्ये जो काही विश्वास असतो तो साडीच्या पदरामध्ये असतो, त्यामुळे प्रत्येक मुलं आपल्या आईचा साडीचा पदर आपल्या हाताच्या मुठीमध्ये घेऊन पकड झोपत असतात, असं पण इकडे मुक्ताही सागरला सांगत असते. तर सागर आता या मुक्ताकडे बघत राहतो. आता इकडे मुक्ताही उठते आणि जो काही साडीचा पदर या सईच्या हातात दिलेला असतो त्याचा एक पदर आपल्या पदराला बांधते. तर सागर लगेच बोलतो की हे काय चाललंय आता. आता मुक्ता बोलते की ज्यावेळेस सई उठेल ना त्यावेळेस साडी थोडीशी खेचली जाईल, मग मला कळेल की सई उठली आहे म्हणून, तोपर्यंत मी माझं काम करून घेते, असं पण इकडे मुक्ताही सागरला सांगते. तर सागर लगेच या मुक्तासमोर हात जोडतो आणि बोलतो की मानलं तुम्हाला. त्यानंतर आता मुक्ताही खाली बेडवरती येऊन बसते आणि आपलं काम सुरू करते. तर सागरला सुद्धा बोलते की तुम्ही पण इथे खाली बसा. पण संध्याकाळी जी पार्टी असते त्या पार्टीसाठी आता ही मुक्ता सर्व काही बलून्स फुगवत असते. तर सागर बोलतो की अहो पार्टी संध्याकाळी आहे आणि दुसऱ्या रूममध्ये आहे, आपण आता का डेकोरेट करतोय. तर मुक्ता बोलते की त्यानंतर आता इकडे मुक्ता बोलते की ज्यावेळेस सई आता उठेल ना त्याच वेळेस सईला सर्व ही बलून्स बघितल्यावर खूप आनंद झाला पाहिजे, कारण माझ्यासाठी हा तिचा बर्थडे खूप स्पेशल आहे, कारण पहिलाच हा बर्थडे लग्न झाल्यानंतरचा आला आहे ना, आपल्या दोघांसाठी आता हा दिवससुद्धा खूप स्पेशल आहे आज, असं पण मुक्ताही सागरला सांगते. तर सागर खूप प्रेमाने मुक्ताकडे बघत राहतो. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता दुसऱ्या दिवशी सकाळी सई उठल्यानंतर इकडे पहिला आदिदादाला फोन करते. आदिदादा ह्या सईला शुभेच्छा देतो. त्यानंतर आता इकडे सई बोलते की तू कधी येणार आहे आधी दादा? तर आधी बोलतो की सॉरी सई, मी नाही येऊ शकत. तर आता इकडे सई लगेच रडायला लागते. तर मुक्ता सईचे डोळे पुसते आणि बोलते की अगं येणार आहे आधी दादा, तू नको टेन्शन घेऊ. तर आता इकडे सई पुन्हा आपल्या आईला बोलते की कधी येणार माझा आधी दादा? इकडे आता सईचं म्हणणं ऐकता लगेच आदित्यला आणण्यासाठी इकडे सावनीच्या घरी येते. सावनी बोलते की तू नाक घासून जरी माझी माफी मागितली आणि हात जोडून जरी मागितली तरी मी आदित्यला तुझ्या घरी पाठवणार नाही, असं पण सावनी या आपल्या मुक्ताला बोलते. तर मुक्ता सावनीकडेच बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.